SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा. जुन्नर उपभूमी अभिलेख यांच्या हुकुमशाही कारभार निषेधार्थ बेल्हेगावचे रहिवासी अलीम शेख यांनी जुन्नर उपभूमी अभिलेख यांच्या विरोधात जुन्नर या ठिकाणी साखळी उपोषण सुरू केले आहे.
एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी अ, अलीम शेख, सरफराज शेख व त्यांचं पूर्ण क- कुटुंब यांनी जुन्नर भूमी अभिलेख यांच्या भोंगळ व हुकुमशाही कार्यपद्धतीच्या विरोधात साखळी उपोषणाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. या उपोषणाला आम्ही व आमचे सर्व सहकारी मित्रमंडळी यांनी जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहोत. उपस्थित उपोषणाला जाहीर पाठिंबा देताना आमचे असे म्हणणे आहे की ज्या पद्धतीने अलीम शेख व त्यांचे सर्व कुटुंब यांनी निवेदनामध्ये ज्या पद्धतीने त्यांची भूमिका मांडली, त्या भूमिकेनुसार व त्यांच्याकडे असणाऱ्या पुराव्यानुसार खरंच त्या लोक त्यांच्यावर अन्याय झालेला दिसून येतो. या ठिकाणी आल्याला आल्यानंतर इथेही बऱ्याचशा लोकांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाबाबत आम्हाला माहिती दिली आणि त्यांचे कागदपत्र ज्यावेळेस आम्ही पाहिले तर खरंच त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. थोडक्यात म्हणजे अलीम शेख यांना संबंधित जे भूमी अभिलेखचे अधिकारी आहे त्यांनी एक पत्र पाठवलेले आहे. त्या पत्रामध्ये त्यांची स्वतःची स्वाक्षरी नाही, दिनांक नाही. मग नेमकं हे असे पत्र काढतंय कोणी? एक शासकीय कार्यालयामधून एक जबाबदार अधिकारी त्यांचं पत्र निघतंय आणि त्याच्यावरती त्यांची सही नाही किंवा त्या पत्रावरती तारीख नाही. मग हे भोंगळ कारभार नाही तर काय? आणि हुकुमशाही पद्धतीने ज्या वेळेस त्यांच्यावरती ज्यांचा कोणता दबाव असेल त्यांनी फोन केला किंवा त्यांनी पत्र दिलं, अर्ज दिलं तर लगेच त्यांनी सांगितल्यानुसार कारवाया होत्यात, मोजण्या होत्यात. हे चुकीचं आहे, हे सगळं निंदनीय घडतंय, हे व्हायला नाही पाहिजे. गो गोरगरीब शेतकरी किंवा इतर सर्वसामान्य नागरिक यांना यापासून खूप त्रास होतो, तरी कुठेतरी थांबलं पाहिजे. या निमित्ताने मी आणि माझे सर्व सहकारी मित्रमंडळी यांच्याकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती करतो का आपण याची दखल घ्यावी आणि असे कामात कुसूर करणारे, वेळकाढूपणा करणारे, टाळाटाळ करणारे ह्या अधिकाऱ्यांना तात्काळ घरी पाठवावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी जुन्नर भूमी अभिलेख याच्या विरोधामध्ये, गलथान कारभाराच्या विरोधामध्ये बेल्हेगावचे रहिवासी अलीम शेख उपोषणासाठी बसलेले तिसरा दिवस आहे आणि प्रशासन मात्र कसल्याही प्रकारचं लक्ष देत नाहीये. तर त्यांनी या ठिकाणी काही शंका आरोप उपस्थित केलेले आहेत की जर प्रशासकीय अधिकारी, I S दर्जाचे अधिकारी जर फेरफार करत असतील, भ्रष्टाचार करत असतील आणि सर्वसामान्य गोरगरिबावरती अन्याय अत्याचार होत असेल तो न्याय कोणाकडे मागायचा? आज तिसरा दिवस आहे, गेली महिन्याभरापासून ही लोक फिरतात. तर आज या ठिकाणी अलीम शेख यांना आपण विचारूया की त्यांना नेमकी याबद्दल काय सांगायचं या प्रकरणाबद्दल. बोला
अ, नाव अलीम शेख, राहणार बेल्हे. जी आपली एकशे सत्तेचाळीसचा दोन गटाचा वडिलोपार्जित जमीन आहे.
मोठ्याने बोला.
तर अ, आनंद भंडारी यांची जी जमीन आहे एकशे सत्तेचाळीसचा ऑब्लिक तीन ही पूर्णपणे रस्त्यामध्ये गेली असून त्याची नोंद सातबारावरती आहे. झिरो पॉईंट बत्तीस जी जमीन आहे अ, रस्त्यात गेलेली आहे, तरी ते बेकायदेशीर मोजण्या आणून कुणाला नोटिसांना पाठवून या मोजण्या चालू आहे. त्यावर आमचा आक्षेप आहे.
आता हे जे भूमी अभिलेख जे कार्यालय आहे किंवा खाते याच्यामध्ये भ्रष्टाचार चालतो अशा पद्धतीचं तुमचं मत आहे का?
हो, भ्रष्टाचार आहेच ना,
भ्रष्टाचार झालेला आहे आणि जे I S officer आहे, तुम्ही मगाशी सांगितलं आनंद भंडारी यांनी याच्यामध्ये कागदपत्रामध्ये फेरफार केलेला आहे.
कारण की त्यांचं नाव त्या सातबारामध्ये आहे. आम्हाला अशी शंका वाटते की एवढ्या स्पीडने एवढ्या लवकर अति तातडीच्या मोजण्या आहेत, सात महिन्यामध्ये चार वेळा मोजण्या मोजण्या येतात, त्याच्यात आम्हाला काहीतरी शंका वाटते.
तर सरफराज, तुला काय सांगायचं याच्याबद्दल?
या मोजण्या होतात ते सात महिन्यात चार वेळा, तर ते आपल्याला फक्त दहा पंधरा या दिवसाच्या फरकाने येतात ते.
हा
बाकी शेतकऱ्यांच्या ज्या मोजण्या आहेत ते एक एक वर्षानंतर मोजण्या येतात अति तातडीच्या.
हा
तर त्याच्यानंतर मग ही शंका येते का अं, हा भेदभाव का त्या शेतकऱ्यांबरोबर एक वर्षानंतर येते मोजणी, आणि या साहेबांचं सातबाऱ्यात नाव आहे किंवा काय विषय आहे तो माहीत नाही, परंतु त्यांच्या अं, लवकर लवकर काय येतं त्या मोजण्या, त्याची शंका असल्यामुळं मग हे वाटतं का काहीतरी पुढं गडबड आहे याच्यामध्ये.
आता तुम्ही ज्या ठिकाणी राहताय, बरोबर आहे, तुमचे त्या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून राहताय, तर तुमचं म्हणणं असं आहे, मगाशी आलं की त्याच्यामध्ये सोयाबीन लावलेलं आहे, कांदा लावलेला आहे, पण वस्तुस्थिती तशी नव्हतीच.
तशी नव्हती, सत्य आहे.
हे सत्य आहे का?
तिथं रस्त्यामध्ये पूर्ण जागा गेलेली आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी मध्ये त्याची नोंद रस्तापड म्हणून मंगरूळ साकुरी झालेली आहे. ते असून सुद्धा त्याच्यावर मग कांदे सोयाबीन लावल्याची पीक पाणी केलेली आहे, खोटी पीक पाणी, आणि त्याच्यावरून सोसायटी, विविध कार्यकारी सोसायटी आणि श्रीपाद वल्लभ पतपेढी यांची फसवणूक करून कर्ज काढलेले आहे. ज्या लोकांनी ठेवी ठेवलेले आहे, सभासद केले राहिलेले, त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक केलेली आहे. मग त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
एवढा मोठा भ्रष्टाचार होत आहे, अशा पद्धतीच्या चुकीच्या घटना घडत आहे, तर या ठिकाणी मला प्रशासनामध्ये असलेले जे अधिकारी आहे किंवा जे लोकप्रतिनिधी आहे त्यांना मला सांगायचं की अशा पद्धतीने जुन्नर तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्या ठिकाणी गोरगरिबांवरती जर असे अन्याय अत्याचार होत असेल आणि अधिकारी जर अशा पद्धतीने काही गोष्टी चुकीच्या करत असेल तर सर्वसामान्य लोकांनी जायचं कुठं, न्याय कोणाकडे मागायचा? तर या ठिकाणी वंचितचे महासचिव विशालभाऊ गडगे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्यासुद्धा काही अडचणी, त्यांच्यासुद्धा काही प्रतिक्रिया आहेत की हे कार्यालय, हे जे खातं आहे ते कशा पद्धतीने काम करतं. तर विशाल भाऊ, आपल्याला विनंती आहे की आपल्याबद्दल, या खात्याबद्दल आपल्याला काय भावना व्यक्त करायची?
गलिच्छ अनुभव आलेला आहे. माझ्या बाबतीत चारशे सोळा गट क्रमांक हा रस्त्यात गेलेला, त्याचा नकाशा त्यांनी डुप्लिकेट तयार केला, त्याचं व- क्षेत्र तयार केलं आणि त्याची मोजणी करून त्यांनी समोरच्याला ताबा कसा मिळावा, समोर जर जर एखादा माणूस पैशावाले ब- मोठ्या प्रमाणात जर पैसे भेटले, भ्रष्टाचार जर आला, रुपये आले तर ख- ते अधिकारी खोटे सातबारे, खोटे उतारे आणि खोटे नकाशे असे भूमी अभिलेख हा दर्जाचा अधिकारी करून देऊ शकतो. त्याच्यामध्ये मी डायरेक्ट आरोप घेतो, हा एस एस निकम नावाचा एक अधिकारी आहे, तो खोटे उतारे करून देतो, म्हणजे खोटे नकाशे करून तो ताबा देऊ इच्छितो. असा मा, मा, मा- माणूस, त्याच्यावर मी माझी केस बी नोंद आहे. अं, प्रत्येक ठिकाणी पत्रव्यवहार आहे, भूमी अभिलेख स- भूमी अभिलेख संचालक बॉडी, भूमी अभिलेख पुणे जिल्ह्याच्या याच्यावर अं, म- महसूल मंत्री त्या काळात महसूल मंत्रालय पत्रव्यवहार केलेला आहे. हे असे गलिच्छ कारभार हे भूमी अभिलेखचे वेळोवेळी झालेले आहेत. जुन्नर तालुक्यात असे बरेचसे केसेस, जवळजवळ दोन चारशे केस माझ्याकडे झालेले आहेत. वेळोवेळी भूमी अभिलेखांनी पैसे घेऊन भ्रष्टाचार करून लोकांचे ग- नकाशे डुप्लिकेट तयार करणे, लोकांच्या जमीन दुसऱ्याच्या ताब्यात देणे, आ, गलिच्छ कारभार करून पैसे घेणे, हा मी स्वतः अनुभव बघितलेला आहे. आणि याच्यावर असे का अधिकारी तात्काळ त्यांना क- म्हणजे सस्पेंड करून टाकणे, त्यांनी आ, हे करणं बंद करणं गरजेचं आहे. गोरगरीब शेतकऱ्यांवर अन्याय हा कदापि सहन केला जाणार नाही आणि शेतकऱ्यांचं मरण जर भूमी अभिलेखांचा एकही अधिकारी ब- जुन्नर तालुक्यात म्हणा पुणे जिल्ह्यात फिरून देणार नाही, ही मी वंचित बहुजन आघाडीच्या व- वतीने ही शाश्वती देतो आणि याच्यावर तात्काळ कारवाई करावी ही मी म- म- शासन प्रशासनाला अ, मा- विषय विषय घेतो.
त्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे, नाहीतर हे आंदोलन फार मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतं आणि याच्यामध्ये जर ह्या कुटुंबातील एखाद्या सदस्याला काही जर झालं मानसिक ताणतणावातून तर त्याच्या जबाबदारी, सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील आणि लोकप्रतिनिधींनी सुद्धा ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण या तालुक्यामध्ये अशा पद्धतीने जर काही गोष्टी घडत असतील आणि माणसां माणसांमध्ये जर वाद लागत असतील तर या सगळ्या गोष्टींचा विचार आणि विनिमय झाला पाहिजे. तर या निमित्ताने एवढंच मी सांगतो आणि प्रशासनाने, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळावा एवढीच या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.